नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीत नशेच्या इंजेक्शन रॅकेटचा पर्दाफाश, सहा जण अट अटकेत, तब्बल पाचशे अठ्ठावन्न इंजेक्शन जप्त. सांगली शहर व जिल्ह्यात नशेच्या विळख्यात तरुणांना ओढणाऱ्या अवैध इंजेक्शन विक्री रॅकेटचा पर्दाफाश स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं केला आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल पाचशे अठ्ठावन्न ट्रेमिफाईड मेफेटिनिर माईट इंजेक्शनची आणि एक दुचाकी आणि अन्य साहित्य असा एकूण दोन लाख पासष्ट हजार दोनशे छत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी अशफाक पटवेगारसह सहा जणांना अटक करण्यात आली असून तपासातून आणखी काही आरोपींचा सहभाग उघड झाला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शहरातील काही ठिकाणी नशेसाठी वापरली जाणारी इंजेक्शनं जादा दरानं विक्री होत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून मुख्य आरोपी अशफाक पटवेगर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून तब्बल पाचशे अठ्ठेचाळीस इंजेक्शन जप्त करण्यात आली. उर्वरित आरोपींकडून आणखी दहा इंजेक्शन, दुचाकी आणि मोबाईल फोन पोलिसांनी हस्तगत केलाय. तपासात उघड झालंय की ही इंजेक्शन मूळतः वैद्यकीय उपचारासाठी असली तरी त्यातील घटकांचा गैरवापर करून तरुण वर्गात नशेच्या स्वरूपात वापर केला जात होता. आरोपी ही इंजेक्शन अवैधरित्या विकत घेऊन काळ्या बाजारात महाग दरानं विक्री करत होते. त्यामुळे तरुणांमध्ये व्यसनाधीनचा धोका वाढत होता. या प्रकरणी पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत एकूण सहा जणांना अटक केली आहे. त्यांच्यावर अंमली पदार्थ नियंत्रण कायदा, एनडीपीएस ॲक्ट तसेच संबंधित कलमाखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तपासी अधिकाऱ्यांनी सांगितलंय की या रॅकेटशी संबंधित आणखी काही पुरावे आणि आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील. सांगली पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की अशा प्रकारच्या अवैध नशेच्या व्यवहारांची माहिती त्वरित पोलिसांना द्यावी, जेणेकरून समाजातील तरुणांचं जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या रॅकेटवर पूर्णतः आळा घालता येईल.